नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पृथ्वीवरील सर्वात गूढ, सर्वात प्राचीन आणि सर्वात धोकादायक जंगल म्हणजे अमेझॉन जंगल. या जंगलात असे रहस्य दडलेले आहेत ज्यांची कल्पनाही आपण करू शकत नाही. चला तर मग सुरू करूया अमेझॉनच्या अद्भुत प्रवासाला. एक, अमेझॉन जंगल म्हणजे काय? अमेझॉन जंगलाला अर्थ्स लंग्स म्हणजे पृथ्वीचे फुफ्फुसे असे म्हणतात, कारण जगातील एकूण ऑक्सिजनपैकी सुमारे वीस टक्के ऑक्सिजन हे जंगल तयार करते. हे जंगल साऊथ अमेरिकेमधील नऊ देशांमध्ये पसरलेलं आहे. Brazil, Peru, Colombia, Venezuela, Ecuador, Bolivia, Guyana, Suriname आणि फ्रेंच गयाना. या जंगलाचे एकूण क्षेत्रफळ पंचावन्न लाख चौरस किलोमीटर. हे इतकं मोठं आहे की भारतापेक्षा जवळजवळ सतरा पटीने मोठं. दोन, अमेझॉन रिव्हर, जगातील सर्वात मोठी नदी. अमेझॉन जंगलातून वाहते जगातील सर्वात मोठी नदी अमेझॉन रिव्हर. लांबी अंदाजे सहा हजार चारशे किलोमीटर. पाण्याचे प्रमाण: पृथ्वीवरील एकूण नदी पाण्याचे वीस टक्के पाणी ही एकटी नदी वाहते. ही नदी इतकी विशाल आहे की काही ठिकाणी तिचं रुंदी पन्नास ते शंभर किमीपर्यंत जाते. तीन, अमेझॉन जंगलातील अद्भुत प्राणीजीवन. अमेझॉनमधील जीवसृष्टी जगात कुठेही सापडत नाही. इथे आहेत जगातील चाळीस टक्के कीटक प्रजाती. ग्रीन अॅनाकॉन्डा, जगातील सर्वात मोठा साप. जॅग्वार, दक्षिण अमेरिकेतील सर्वात शक्तिशाली शिकारी. Macaw parrot, harpy eagle, pink dolphin, piranha fish, poison dart frog, स्पर्श केला तरी जीवाचा प्रश्न. येथील प्राणी इतके युनिक आहेत की अजूनही दर तीन दिवसांनी एक नवीन स्पीशीज शोधली जाते. चार, अमेझॉन जंगलातील जमाती, ट्राइब्स. अमेझॉनमध्ये आजही तीनशे पन्नास पेक्षा जास्त आदिवासी जमाती राहतात. यापैकी सत्तर ते ऐंशी जमाती बाहेरील जगाशी संपर्कातही नाहीयेत. ते लोक शेकडो वर्षांपासून जंगलातून अन्न मिळवतात, औषधी वनस्पती वापरतात आणि आधुनिक जगापासून पूर्णपणे वेगळे राहतात. काही जमाती अजूनही शिकार आणि फुंकणीच्या पानाचा वापर करतात. पाच, अमेझॉन जंगलातील अद्भुत वनस्पती. या जंगलात जगातील दहा टक्के औषधी वनस्पती आढळतात. आपल्याला माहिती नसलेल्या हजारो औषधी वनस्पती इथे दडलेल्या आहेत. फार्मा कंपन्या अमेझॉनमधील हर्ब्सवरून कॅन्सर, मधुमेह आणि संक्रमणांवर औषधे तयार करतात. सहा, अमेझॉन जंगलाची धोका स्थिती. ही गोष्ट दुःखद आहे की दर एक मिनिटाला फुटबॉल मैदानाएवढं जंगल नष्ट होत आहे. जंगल नष्ट होण्याची मुख्य कारणे: लाकूड तोड, शेतीसाठी जमीन साफ करणे, आग लागणे, बेकायदेशीर खाणकाम आणि हवामान बदल. असा अंदाज आहे की जर डिफॉरेस्टेशन असंच चालू राहिलं तर दोन हजार पन्नास पर्यंत अमेझॉन जंगलचा चाळीस टक्के भाग नष्ट होऊ शकतो. सात, अमेझॉनचे रहस्य, मिस्टीरियस फॅक्ट्स. इथे पृथ्वीवरील सर्वात मोठे डार्क एरिया आहेत. उपग्रहही काही ठिकाणी फोटो काढू शकत नाही.
अनेक भागात अजूनही नवीन प्राणी आणि वनस्पती प्रजाती आढळतात. काही भागात इतका पाऊस पडतो की वर्षभर सूर्यप्रकाश जमिनीवर पोहोचच नाही. इथे असतात सिंगिंग ट्रीज, म्हणजे वाऱ्यामुळे विचित्र आवाज काढणारी झाडे. अमेझॉन जंगल हे पृथ्वीचं हृदय आहे. त्याचं संरक्षण करणं म्हणजे आपल्या भविष्याचं संरक्षण करणं आहे. जर तुम्हाला आजची ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आणखी अशाच इंटरेस्टिंग फॅक्ट्स आणि मिस्टीरियस जगाच्या गोष्टी घेऊन भेटू. धन्यवाद.